पुण्यामध्ये माणुसकीचं दर्शन घडवणारी एक घटना घडली आहे. हिंदू व्यक्तीच्या अंत्यसंस्कारासाठी मुस्लिम आणि ख्रिश्चन व्यक्ती धावून आलेत. एका महिलेच्या भावाचं निधन झालं, पण कुणीच नातेवाईक नसल्यानं अंतिम संस्कार करायचे कसे असा प्रश्न त्या महिलेसमोर होता. जावेद खान यांनी महिलेच्या भावावर अंत्यसंस्कार केले.
माणुसकी धर्माचं अनोखं दर्शन पुण्यात घडलंय. मृत हिंदू व्यक्तीच्या अंत्यसंस्कारासाठी ख्रिश्चन आणि मुस्लिम समाजातली व्यक्ती धावून गेलेत. रास्ता पेठेत राहणाऱ्या एका महिलेच्या भावाचं निधन झालं. तिला इतर कुणीही नातेवाईक नसल्यानं तिच्या मदतीला शेजारी राहणारे मायकल साठे आणि जावेद धावून गेले. त्यांनीच महिलेच्या भावाचं पार्थिव ससून रुग्णालयात नेलं. पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यासाठी लागलेल्या सर्व विधींमध्ये त्यांनी माणुसकी धर्म दाखवत सहभाग घेतला. यातील मायकल हा ख्रिश्चन तर जावेद मुस्लिम धर्माचा आहे. तरीही हिंदू परंपरेप्रमाणे पार पडलेल्या अंत्यसंस्कारात त्यांनी सहभाग घेत माणुसकीच्या धर्माचं दर्शन घडवलं. हा सगळा प्रसंग सांगताना मायकल यांना अश्रू अनावर झाले.
जसं मुस्लिम समाजाचे रोजे चालू आहे तसं आमच्यामध्ये पण लेंथ समय चालू आहे या 40 दिवसामध्ये. आणि या लेंथ समयामध्ये ज्यांचं कोणी नाही आणि अक्षरशः म्हणजे माझ्या डोळ्यात अश्रू आले, मी माझ्या अश्रूंना थांबवू शकलो नाही. जसं की आणि जसं जावेदनी खूप सुंदर लिहिलं नाही का, सुंदर सांगितलं की त्यांचं कोणीच नव्हतं, पण मी आणि जावेद आणि आमचे बाकीचे सहकारी आमचे त्या क्षणापुरता आम्ही त्यांचे नातेवाईक झालो आणि त्यांच्या घरातलाच एक सभासद आम्ही आहोत. या हिशोबाने आम्ही जेवढा आमच्याकडून त्या सर्व गोष्टी करता येईल हिंदू पद्धतीने, ब्राह्मण पद्धतीने, त्या सगळ्या आम्ही केलेल्या आहेत. आणि मला यातून सर्व माझ्या Maharashtra च्या सर्व बांधवांना हेच सांगायचं आहे की हात जोडून की नका करू जातीवाद, यासाठी की सध्या ख्रिश्चन समाजाला पण एक टार्गेट केलं जाते. जसं तुम्ही पाहिलं की मला जेव्हा कळलं मी ताबडतोब तिथं मदतीला गेलो. आमचं कामच आहे ख्रिश्चन समाजाची सेवा करणं.
सध्या रमजानचा पवित्र महिना सुरू आहे. मुस्लिम बांधवांचे रोजे सुरू आहेत. मात्र या कामासाठी अल्लानंच आपली निवड केल्याचं जावेद खान सांगतात.
कणकेचे उंडे मळणं आणि हिंदू पद्धतीने अंत्यसंस्कार करणं आणि त्यात मुस्लिम माणूस सहभागी होणं हे मोरल नाहीये. समोरच्या व्यक्तीला मदत करणं, मग तो कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, कुठल्या पंथाचा आहे, ते महत्वाचं आहे. माणुसकी महत्वाची आहे. आपल्यामुळे जर कधी तो आनंदी होत असेल आणि आपल्याला आपला धर्म बाजूला ठेवून थोडंसं ते कार्य करावं लागत असेल तर वाईट काय आहे? आणि ते केलंच पाहिजे, कारण तुम्हाला देवाने निवडलं ना त्यासाठी, मग तुम्ही ते कार्य करणंच भाग आहे तुम्हाला. आणि मला असं माझं म्हणणं सांगितलं की तुला अल्लाने ह्या कामासाठी आज निवडलं, मग ते काम केलं.
सध्या सर्वत्र जाती धर्मावरून वातावरण दूषित झालंय. औरंगजेबाच्या मुद्द्यावरून हिंदू मुस्लिम दरी निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय. अशा विखारी वातावरणात पुण्यातल्या या घटनेनं Maharashtra धर्माचं दर्शन घडवलंय. जातपात धर्माच्या पलीकडे जाऊन मानवता धर्माशी एकरूप असलेला हाच खरा Maharashtra धर्म आहे.
मायकल साठे आणि जावेद खान यांनी Maharashtra ला योग्य आणि खरा रस्ता दाखवला. याच मानवतेच्या वाटेवरून प्रवास केल्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही. अरुण मेहत्रे, Zee 24 Taas, Pune.